पुन्हा कोरोना डोके वर काढू पाहत असताना अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर नगर परिषद आरोग्यसारख्या महत्त्वपूर्ण विषयांवर दुर्लक्ष करत असल्याने संबंधित ठेकेदाराकडून नागरिकांच्या जीवाशी चालविलेला खेळ त्वरित बंद करावा, तसेच शहरात जागोजागी निर्माण झालेले घाणीचे साम्राज्य दूर करावे या मागणीकरिता आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने श्रीरामपूर नगरपालिकेत आंदोलन करण्यात आले. यावेळी येत्या दहा दिवसात शहरातील स्वच्छतेचा प्रश्न मार्गी लावून संबंधित अधिकारी व ठेकेदारांवर दंडात्मक कार्यवाही न केल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा श्रीरामपूर विधानसभा संघटक संजय छल्लारे यांनी दिला आहे.
श्रीरामपूर स्वच्छ आरोग्य अधिकाऱ्याचं, आरोग्य ठेकेदाराचं.
आणि कशासाठी आंदोलन, काय रूपरेषा असणार आहे?
आजचं आंदोलन हे श्रीरामपूर श्रीरामपुरातील जनतेच्या भावनेशी आरोग्य विषयावर जे नगरपालिका खेळ करते, हा माझा जाहीर आरोप आहे, त्याच्यासाठी आंदोलन होतं. गेले दोन वर्षापासून प्रशासक राज्य चालू आहे आणि यामध्ये ठेकेदाराचे दोनशे ऐंशी आणि परमनंट एकशे ऐंशी ते दोनशे संख्या असून एवढे कर्मचारी जर असले, प्रभाग सात विभागले गेलेले श्रीरामपूर आहे तीन पट्ट्यात, कॅनलच्या पलीकडे, रोडाच्या पलीकडे मधला स्पेस. पण याच्यामध्ये जर नियोजन केलं किंवा पहिले मुकदम होते, वॉर्ड इन्स्पेक्टर होते, आता अधिकारी सगळे बसल्या ठिकाणी काम करतात, कुणी जात नाही. आणि सध्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आपण जर आज ही काय दखल याची काय म्हणजे दखल घेतली नाही आरोग्याने, तर श्रीरामपूरमध्ये आजार आजाराचे साथी वाढतात. आणि सगळ्यात महत्वाचं, श्रीरामपूरातल्या प्रत्येक प्रॉपर्टी, प्रत्येक ज्याच्या नावावर घरपट्टी आहे, त्या प्रत्येक घराचा एक रुपया कचरा घेण्यासाठी आपण कट करतो. तीनशे पासष्ट रुपयांना वर्षाला प्रत्येक माणसाचे प्रत्येकाचे मिळतात. मग आमचं म्हणणं आहे का गटारी तुंबलेले आहे, कचरा पडलेला आहे, मुताऱ्या साफ नाही, संडास टॉयलेट साफ होत नाही. पहिले आपल्याला रस्त्यावर हातात बादली आणि खराडे घेऊन माणूस दिसायचे, पण इथं जर परिस्थिती बघितली तर श्रीरामपूर नगरपालिकेवर आमचा विश्वास आहे, आमचा भरोसा आहे, कारण याच्या आधीचा इतिहास आहे. आजपर्यंत प्रायोरिटीने श्रीरामपूर नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी या लोकांनाच प्राधान्य दिले आरोग्याच्या दृष्टीने. पण आपण आपण जर बघितलं, जे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी त्यांच्या समोर जर बघितलं तर बगीच्याची अवस्था बघितलं बघितली तिथं सुद्धा गवत वाढलेलं आहे. मग यांच्याच जीवाखाली अंधार असेल तर नागरिकांना काय देणार? तेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं, माझ्या सर्व सहकारी शिवसैनिकांच्या वतीनं मी आज या ठिकाणी निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की ठेकेदार तुमचे काय पद्धतीने काम करतात. आमच्या गावात अशी पद्धत होती, कचऱ्याची जेवढ्या गाड्या होतील तेवढ्या मोजून जेवढे कमी होतील तेवढे पैसे कट करायचे. पण आज या नगरपालिकेत कटिंग कुठंच चालू नाही. कटिंग चालू नाही याचा अर्थ आपण समजून घ्या, त्यांचं महिन्याला तीस ते एकतीस लाख बिल काढले होतं आणि हे सगळे पैसे ठेकेदाराला बोगस दिले जातात. तेव्हा अशा ठेकेदारावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, एवढं मी आपल्या माध्यमातून यांना सांगू इच्छितो. जय हिंद, जय maharashtra.
याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.